नागपूरचे संत्री आणि बिनखात्याचे मंत्री या TOP NEWS MARATHIच्या खास लाईव्ह कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अर्थातच टायटल आणि थंबनेल बघून प्रेक्षकांना कळलं असेल की आम्ही नेमकं कोणत्या विषयावर बोलतोय, कारण 15 डिसेंबर ला राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्र्यांनी यावेळी शपथ घेतली. एकूण 42 जणांचं मंत्रिमंडळ जे आहे ते स्थापन झालं. मात्र आज एक आठवडा उलटून गेला तरीही या मंत्र्यांना खाते वाटप काही झालेलं नाहीये. त्यामुळे बिनखात्याचे मंत्री अशीच या मंत्र्यांची जी आहे ती अवस्था असल्याचं पाहायला मिळतंय. मंत्रीच काय तर दोन उपमुख्यमंत्र्यांनाही कुठलंच खातं न मिळाल्यामुळं बिनखात्याचे उपमुख्यमंत्री राहण्याची वेळ जी आहे ती eknathshinde आणि अजित पवारांवर आल्याचं पाहायला मिळालं. आणि याच विषयावरच अगदी सखोल आणि अभ्यासपूर्ण विश्लेषण जे आहे ते आम्ही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून करणार आहोत. आणि या कार्यक्रमामध्ये माझ्या सोबत आहे TOP NEWS MARATHIचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर. सर,
हा संकेत,
15 तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार झाला.
विस्तार झाला.
या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये मंत्री झाले मात्र त्यांना खातेच नाहीयेत अशी अवस्था आहे.
नाही, अगदी तू बरोबर म्हणालास आणि तुझं म्हणणं रास्त आहे. पण भले ते मंत्री झाले, त्यांना खातं नाही मिळालं, पण नागपूरची संत्री तर मिळालीच ना. कारण की ते सगळे जे आता नागपुरात आहेत तर त्यांनी सोबत त्यांच्या काय घेऊन गेलेत, एक तर नागपूरचे संत्री किंवा त्या संत्र्यांची बर्फी. पण ज्या जनतेला वाटायचं आहे, जे खाते वाटप झाल्यानंतर ज्या मंत्र्यांकडून मिळत असतं, मतदारसंघातले सगळे प्रश्न सोडवण्यासाठी, अडीअडचणी सोडवण्यासाठी आमदार आपले प्रश्न मांडत असतात, त्या माध्यमातून जे वाटायचं होतं जनतेला ते काही वाटता आलं नाही. त्याचं कारण हेच आहे, जसं तू म्हणालास की मुळातच फक्त आणि फक्त बिनखात्याचे मंत्री होते आणि त्यातच हे हिवाळी अधिवेशन पार पडते आणि आता तर आजचा शेवटचा दिवस आहे, अगदी अंतिम आठवडा प्रस्तावावर आता त्यांचं म्हणणं चालू आहे सरकारचं. प्रश्न हाच उरतो संकेत की मुळातच जर तुम्हाला खातीच देण्यात आलेली नाहीये तर मग आमदारांनी त्यांचे प्रश्न मांडायचे कुठे? राहिला प्रश्न प्रश्नोत्तराचा तास असो, लक्षवेधी असो, याच्यातलं काही घडलं नाही. फक्त औचित्याचे मुद्दे मांडण्याची तिकडे विधानसभेत अध्यक्षांनी आणि विधान परिषदेत सभापतींनी परवानगी दिली, याच्या पलीकडे काही वाट्याला आलेलं नाही. त्यामुळे मला हा प्रश्न पडलाय संकेत की आता जेव्हा आजचा शेवटचा दिवस आहे आणि तिकडे संजय शिरसाट जे स्वतः बिनखात्याचे मंत्री आहेत ते म्हणतायत की आज का होईना पण खाते वाटप होणार असं म्हणतायत ते, पण तरी देखील हे केवळ खातं घेऊन नागपुरातून येणार का फक्त संत्रीच घेऊन येणार याचं उत्तर मात्र अजून त्यांनाही देता आलं.
आज सकाळीच राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या निवासस्थानी दोन उपमुख्यमंत्र्यांनी भेट दिली आहे. त्यांचं जे शासकीय निवासस्थान आहे आणि तिथे चहापान करत चर्चा झाली असं सांगितलं जातंय. त्यामुळे इथं खातेवाटपावर चर्चा झाली असावी.
नक्कीच मला पण तसं वाटतंय, कारण की जेणेकरून आपण जर बघितलं तर भाजपनं अजूनही आपले पत्ते खोललेले नाहीयेत की आमचे जे मंत्री आहेत म्हणजे साधारण 16 मंत्री आणि एक devendrafadnavis असे 17, तर त्यांच्या वाट्याला 3 राज्यमंत्री त्यांच्याकडे आहेत, तर त्यांना कोणती खाती देण्यात आलेली आहेत याची अजून खात्री झालेली नाहीये.
eknathshinde आणि ajitpawar कदाचित यांनी आपापली म्हणजे मंत्र्यांना कोणतं खातं द्यायचे जरी ठरवलं असावं तरी त्याच्यावर अंतिम अजून जी काही चर्चा होणं गरजेचं आहे ती दिल्लीत होणार आणि ते झालंय का, त्याची उत्तर मिळालीत का याची देखील खात्रीलायक सांगता येत नाहीये. मध्ये स्वतः ajitpawar 2 दिवस म्हणजे जे कायम अधिवेशनाला रोज नियमित हजेरी लावतात तेच 2 दिवस गायब होते, म्हणजे not reachable. माझ्यामध्ये तूच त्याच्यावर लाईव्ह केलं होतंस. आणि दुसरी गोष्ट, प्रश्न हा आहे की एकनाथ शिंदेची जी मागणी आहे आम्हाला गृह खातं पण पाहिजे, गृहविकास पण पाहिजे, नगरविकास पण पाहिजे आणि अजितदादांना नेहमीप्रमाणे आपलं अर्थमंत्रीपद पाहिजे, पण ती देखील त्यांच्या वाट्याला येणार आहेत की नाही याची देखील खात्री नाही.
एकंदरीतच सर आपण पाहिलं तर गुलाबराव पाटील जे आता मंत्री देखील आहेत, शिवसेनेचे उपनेते प्रवक्ते आहेत, त्यांनी जाहीरपणे माध्यमांना प्रतिक्रिया देताना असं सांगितलंय की होय, काही खात्यांवर आमच्यामध्ये वाद आहे आणि त्यामुळे मंत्रिमंडळात किंवा खाते वाटपाला जो आहे तो विलंब होताना पाहायला मिळतोय. तर त्यांच्याच शिवसेनेचे नेते आणि कॅबिनेट मंत्री ज्यांनी खरं तर 3 वर्ष कोर्ट चिवून ठेवला होता, ते भरत गोगावले म्हणतात नाही, खाते वाटप आज संध्याकाळपर्यंत होईल आणि खाते वाटपच नाही पालकमंत्री पदाचाही तिढा आजच सुटेल.
नक्कीच, म्हणजे तू आता ज्यांचं नाव घेतलंस गुलाबराव पाटील, मुळातच त्यांना पाहिलं तर आपण पहिल्यापासून त्यांना कॅबिनेट मिळालेलं आहे. अर्थात उद्धव ठाकरेंच्या त्यांना राज्यमंत्री मिळालं होतं, नंतर आता कॅबिनेट मिळालं. पण प्रश्न हा पडलेला आहे की ज्यांना म्हणजे एकमेव ते असे असतील की त्यांना कॅबिनेट हा मंत्रीपद हे कायम मिळत आलेलं आहे, पण आता त्यांना पुन्हा एकदा पाणी पुरवठा मिळणार का हा प्रश्न आहे. कदाचित जलसंपदा त्यांच्याकडे जात आहे का? भरतशेठ गोगावले यांचा तू प्रश्न उपस्थित केला. परवा अनिल परबांनी जेव्हा विधान परिषदेत हा मुद्दा उपस्थित केला, अरे मंडळाचे अध्यक्ष कुठे आहेत? आम्ही एसटीच्या समस्या मांडतोय पण बोंबला एसटी मंडळाचे अध्यक्ष इथे नाहीयेत. ते सोडा, मंत्र्यांविषयी आम्ही माहिती मांडतोय पण ज्या खात्याविषयी आम्ही ज्यांना माहिती सादर करणार आहोत तेच मंत्री इथे नाहीयेत. त्यामुळे प्रश्न हा उपस्थित होतो की औचित्याचा मुद्दा जेव्हा आमदार उपस्थित करतो तेव्हा तो प्रश्न मांडू शकतो, पण त्याला सरकारनं उत्तर द्यायलाच हवं हे काही बंधनकारक नाही. पण जेव्हा LAQ होतो म्हणजे लक्षवेधी मांडली जाते किंवा प्रश्नोत्तराचे सात सुरू होतात, तास सुरू होतात, तेव्हा मात्र मंत्र्यांना त्यांची उत्तर द्यावी लागतात. पण आता ते न घेण्यामागचं कारण म्हणजे मुळातच मंत्र्यांना खातीच देण्यात आली
खरं तर सर आपण पाहिलं तर राज्याच्या राजकारण राज्याच्या अधिवेशनाच्या इतिहासातलं हे पहिलंच अधिवेशन असं असेल की इथं मंत्री आहेत, खाते वाटप निश्चित झालेलं नाहीये आणि एवढंच काय तर लक्षवेधी आणि प्रश्नोत्तराचे तास सुद्धा रद्द करण्यात आलेत. केवळ मंत्र्यांसोबत या, फोटो काढा आणि जा, इतकंच काही तो आमदारांना आता त्या अधिवेशनाच्या निमित्तानं काम उरल्याचं पाहायला मिळतंय.
नाही. नक्कीच बघ ना, म्हणजे 23 तारखेला निकाल लागला, नंतर 5 तारखेला तुमचा मुख्यमंत्री कोण हे ठरलं, नंतर तुम्ही माझ्यामते साधारण 10 तारखेला हे क्लिअर झालं की बाबा आता कदाचित खाते वाटप वगैरे होईल, पण ते काही झालं नाही. अधिवेशन डिक्लेअर झालं, अधिवेशन 16ला सुरू झालं, 16 ते आज 21 शेवटचा दिवस आला, तरी देखील अजून खाते वाटप झालेलं नाहीये. म्हणजे अक्षरशः याच्यात 3-4 आठवडे उलटून गेलेले आहेत. सरकार बनलंय, पण सरकार चालवताना ज्यांच्या हातात शस्त्र द्यायला लागतात ते हात कोणते फायनल असतील ते मात्र अजून क्लिअर झालेलं नाही. आणि दुसरा प्रश्न संख्या अतिशय महत्वाचा, जे आता आपण अधिवेशन पाहिलं हे केवळ बीड, परभणी याच मुद्द्यांभोवती फिरत राहील. बाकीचेही महाराष्ट्रातले प्रश्न आहेत, त्या प्रश्नांवर कुणीच काही बोललेलं असं तयार झालं. आता दुसरी गोष्ट, अगदी साधी गोष्ट सांगतो तुला की एखादं शिष्टमंडळ असेल, नेहमी अधिवेशनामध्ये शिष्टमंडळ वेगवेगळ्या मुद्द्याला घेऊन भेटायला जात असतात आपल्या मंत्र्यांना. उदाहरणार्थ एखादं शिक्षकांचं शिष्टमंडळ गेलं असेल तर त्यांनी कुणाला निवेदन सादर करायचं, कारण की त्यांच्या खात्याचा मंत्री कोण हे त्यांनाच माहित नाहीये. मुळात मंत्रिमंडळाने ठरवलेलं नाहीये की शिक्षक मंत्री कोण असेल. असा गोंधळ आपल्याला या अधिवेशनामध्ये पाहायला मिळाला. त्यामुळे सगळेच जण मुख्यमंत्र्यांकडे जातात आणि आपली निवेदनं सादर करतात. प्रश्न हाच उरतो की जर खाते वाटपच नसेल तर आमदारांनी त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न कोणत्या मंत्र्याकडे मांडायचे, कोणत्या खात्याच्या मंत्र्याकडे मांडायचे, हा प्रश्न अनुत्तरित
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे आमदार आहेत गुहागरचे भास्कर जाधव, त्यांनी सरकारला वर टीका करताना असा एक शब्द वापरलाय की हा एक नवीन विक्रमच आहे की 42 मंत्री आहेत मात्र त्या 41 जणांकडे खातीच नाहीयेत.
नाहीये. खरंय खरंय. म्हणजे मुळात भास्कर जाधव खूप कसलेले नेते आहेत आणि त्याच्या आधी देखील त्यांनी विधानसभा अध्यक्षपद देखील भूषवले. पण या सगळ्या प्रश्नांचा जर आता आपण विचार केला तर भास्कर जाधवांना याच्यातनं हेच सुचवायचंय की तुम्ही प्रत्येक वेळी म्हणजे जो काही तुम्हाला मेजॉरिटी मिळाली, मॅन्डेट मिळालं, पण तेच आता अजीर्ण झाले की काय तुम्हाला. म्हणजे एवढा मोठा आकडा गेल्या 2-3 दशकात कोणत्याही पक्षाला एवढं मेजॉरिटी मिळाली नव्हती, लँडस्लाईड आपण ज्याला मॅन्डेट म्हणतो. आणि अशा वेळी मग करायचं काय, म्हणजे इतकं सगळं पोटात साचून ठेवलेलं आहे, आता ते पचवायचं कसं, आता कुठला इनो त्यात द्यायचा, कुठलं कोल्ड्रिंक प्यायचं जेणेकरून ते पचेल, अशी परिस्थिती.
सर, एकंदरीत आता जर आपण पाहिलं तर आज जो मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी चहा पाण्याचा कार्यक्रम झाला त्याच्यानंतर आज तरी खाते वाटप होईल असं वाटतंय?
हा, कदाचित आजचा शेवटचा दिवस अधिवेशनाचा आहे, चहापान झालेला आहे, त्याच्यावर एक फायनल लिस्ट त्यांची तयार झाली असेल आणि मला असं वाटतं की हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर कदाचित यांची एक संयुक्त पत्रकार परिषद देखील होऊ शकते आणि त्या माध्यमातून हे तिघेही ठरवू शकतात की बाबा आता हे या खात्याचे मंत्री असतील. पण प्रश्न संकेत हा उरतो, जेव्हा मंत्रीपद चा शपथविधी झाला, मंत्र्यांचा शपथविधी झाला त्यावेळी आणि आता याच्यात काय गॅप पडलाय, तर जे नाराज होते त्यांची नाराजी आता कुठेतरी संपली आहे का, हे एक पहिले बघण्यात आलं. हा बाबा आता कोण नाराज दिसत नाहीये, मग चला आता खाते वाटप करायला हरकत नाही. पण खाते वाटप केल्यानंतर पुन्हा एकदा जी नाराजी उफाळून आली येणार आहे त्याचं करणार का? आता उदाहरणार्थ मंत्रीपद कुणाला मिळाले नाही तर आपण एक राष्ट्रवादीचा विचार करू. छगन भुजबळांसारख्या नेत्याला मंत्रीपद मिळालेलं नाही, ते नाराज आहेत. विजय शिवतारेंसारख्या नेत्याला मंत्रीपद मिळालं नाही, ते शिवसेनेत नाराज आहेत. आणि इकडे सुधीर मुनगंटीवार यांना भाजपमध्ये मंत्रीपद मिळालं नाही, ते नाराज आहेत. त्यामुळे मंत्रीपद न मिळालेल्यांची नाराजी आणि उद्या ज्यांना मंत्रीपद मिळाले त्यांना खाते वाटप झाल्यानंतर त्यांची उफाळून येणारी नाराजी, या कात्रीत सरकार सापडले.
एकंदरीतच सर आपण पाहिलं तर खरं तर आज रात्री उशिरापर्यंत खाते वाटप होईल अशी शक्यता राज्याच्या राजकीय वर्तुळात भरत गोगावलेंनी दिलेल्या माहितीनुसार व्यक्त केली जाते. पण प्रश्न आता हाच आहे की तुम्ही घाईघाईने जर मंत्रिमंडळाचा विस्तार केलाय तर खाते वाटपाला का विलंब होतोय? कारण 15 तारखेला खरं तर सायंकाळपर्यंत किंवा मग 16 तारखेला अधिवेशन सुरू व्हायच्या काही वेळ अगोदर मंत्र्यांना खाते वाटप केलं जाईल असं बोललं जात आहे.
कळलं पाहिजे.
पण सर, आज नागपूर पश्चिमचे जे आमदार आहेत विकास ठाकरे काँग्रेसचे, त्यांनी एक मुद्दा असा उपस्थित केलाय की नागपूरचं अधिवेशन हे विदर्भाच्या तोंडाला पानं पुसण्यासाठीच असतं. जिथे करारामध्ये 6 आठवडे अधिवेशन घ्या म्हणते, तिथं सरकार अवघ्या 6 दिवसामध्ये बिनखात्याच्या मंत्र्यांसह अधिवेशन आटोपतंय.
बरोबर बरोबर, खरं आहे. आणि नाना पटोलेंनी पण आज टीका केलेली आहे की निवडणूक आयोग आणि सत्ताधाऱ्यांच्या संगनमतानं हे सरकार आलेलं आहे, जनतेतून आलेलं हे सरकार नाहीये आणि विदर्भाचा अनुशेष भरून काढा असं नाना पटोले कायम म्हणतात. प्रत्येक अधिवेशनात ही ओरड असते. हिवाळी अधिवेशन विदर्भात होतं पण विदर्भाचा अनुशेष कधीच भरून काढला जात नाही. नाना पटोलेही विदर्भातले, तू नाव ज्यांचा उल्लेख केलास विकास ठाकरे विदर्भातले, एवढंच कशाला, मुख्यमंत्री दस्तूरखुद्द मुख्यमंत्री देखील विदर्भातले, जे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले आहेत.
एकंदरीतच त्यामुळे जर आपण पाहिलं तर आज खरं तर रात्री उशिरापर्यंत खाते वाटप होऊन हे मंत्री जे आहेत ते आपापल्या मतदारसंघामध्ये जेव्हा जातील तेव्हा आपल्या खात्यांसह जातील अशी अपेक्षा आपण अगदी शेवट
नक्कीच नक्कीच, नाहीतर मग फक्त संत्रीच घेऊन जातील, याच्या पलीकडे काही नाही. जर खातं मिळालं नाही तर फक्त मिळालेली संत्री नागपूरची घ्यायची आणि आपापल्या मतदारसंघात जायचं, याच्या पलीकडे काही नाही.
आणि पुरवणी मागण्यातनं मिळालेला निधी आपापल्या मतदारसंघात घेऊन जातील निश्चितच.
बस तेवढा घेऊन जायचं आहे.
त्यामुळे जर आपण पाहिलं तर आज रात्री उशिरापर्यंत ह्या मंत्र्यांना जे आहे ते आपलं खातं मिळण्याची शक्यता आहे. मात्र खातं जर नाही मिळालं तर बिनखात्याचे मंत्री म्हणूनच कॅबिनेट मंत्री म्हणून किंवा राज्यमंत्री म्हणून त्यांना आपापल्या मतदारसंघामध्ये जावं लागेल अशी वेळ सध्या या मंत्र्यांवर आल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे आम्ही जो खाली स्क्रोल चालवतोय की अधिवेशन शेवटाला आणि खातं मिळेना मंत्र्याला, अशीच मंत्र्यांची अवस्था आता असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अशाच ताज्या बातम्यांसाठी, विश्लेषणांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.